आज आपण पाहणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिक वरचे 30 प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर 90+ व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून व्हिडिओ बघत असताना विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर बघूया आजचा व्हिडिओ. बघा, पहिला प्रश्न काय विचारलेला आहे, भारतीय मृदा सर्वेक्षण व जमीन वापरासंबंधी अभ्यास करणाऱ्या संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? बऱ्याच वेळेस हा प्रश्न बहुतेक तुमच्यापुढे रिपीट झालेला असावा. काय विचारलेलं आहे आपल्याला बघा, मृदा सर्वेक्षण आणि जमीन वापरासंबंधी अभ्यास करणारी संस्था कुठे आहे? चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. प्रश्न IMP आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मृदा सर्वेक्षण आणि जमीन वापरासंबंधी अध्ययन करणारी संस्था जी आहे, बघा चार पर्याय कोणकोणते आहेत. नागपूर आहे, डेहराडून आहे, दिल्ली आहे, हैदराबाद आहे. यापैकी योग्य उत्तर आपल्याला शोधायचं आहे. द्या कमेंटमध्ये उत्तर, काय येईल याचं योग्य उत्तर? तर याचं योग्य उत्तर आहे बघा काय, जमीन सर्वेक्षण, मृदा सर्वेक्षण आणि जमीन वापरासंबंधी अध्ययन करणारी संस्था ती कुठे? पर्याय नंबर 1 नागपूर या ठिकाणी आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. खार जमीन संशोधन केंद्र रायगड जिल्ह्यामध्ये आहे, कोठे आहे? प्रश्न पहा, पहिला काय विचारलं होतं आपल्याला, मृदा सर्वेक्षण संस्थेचं मुख्यालय, आणि आता या ठिकाणी काय विचारलेलं आहे, खार जमीन संशोधन केंद्र. आपल्याला प्रश्नामध्येच एक उत्तर देऊन टाकलेलं आहे, कुठे आहे की रायगड जिल्ह्यात आहे, परंतु रायगड जिल्ह्यामध्ये कोणत्या शहरात आहे? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर, उरण आहे, अलिबाग आहे, पनवेल आहे, मानगाव आहे. मग खार जमीन संशोधन केंद्र तुम्हाला विचारलेलं आहे. संशोधन केंद्रावर बरेचसे प्रश्न येत असतात आणि आपल्याला ते माहीत असणं जरुरी आहे. तर आपल्या सिरीजमध्ये बरेचसे संशोधन केंद्र मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेले आहेत. आता बघा, खार जमीन संशोधन केंद्र विचारलेलं आहे, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहेत. याचं उत्तर काय आहे हे तुम्हाला द्यायचं आहे. काय उत्तर येईल याचं? बघा, खार जमीन संशोधन केंद्रावर या सिरीजमध्ये एका व्हिडिओमध्ये सखोल असं विश्लेषण करून तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या साली कशासाठी हे संशोधन केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. तर त्याचं उत्तर आहे बघा पनवेल, पर्याय नंबर 3 पनवेल या ठिकाणी काय आहे, खार जमीन संशोधन केंद्र आहे रायगड जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया.
राष्ट्रीय पोषण संस्था डॅश येथे आहे. काय विचारलेलं आहे? राष्ट्रीय पोषण संस्था कोठे आहे? मुंबई, पुणे, हैदराबाद, बँगलोर कोणत्या ठिकाणी असेल? पहा याचं योग्य उत्तर राष्ट्रीय पोषण संस्था कुठं आहे? ही हैदराबाद या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा पुढचा प्रश्न काय आहे तो. युरिया हे रासायनिक खत पिकाला हळूहळू उपलब्ध व्हावे म्हणून त्यावर पुढीलपैकी कोणत्या अखाद्य पेंडीचे आवरण देण्याची शिफारस केली जाते? काय विचारलेलं पहा, अखाद्य. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले बघा. युरिया हे रासायनिक खत पिकाला हळूहळू उपलब्ध व्हावं म्हणून त्यावर कोणत्या अखाद्य पेंडीचं आवरण देण्याची शिफारस केली जाते? करडई पेंड, निंबोळी पेंड, करंजी पेंड की जवस पेंड? प्रश्न खूप IMP आहे. युरिया खत आहे आणि ते हळूहळू उपलब्ध व्हावं म्हणून त्यावर एक या चारपैकी अखाद्य पेंड आपण वापरतो. मग ती कोणती आहे? तर तिचं योग्य उत्तर आहे निंबोळी पेंड, पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आपण बघूया. द्राक्षावरील पिठ्या ढेकणाच्या नियंत्रणासाठी डॅडॅशी जैविक कीड वापरतात. काय विचारलेलं आहे? द्राक्षावरील पिठ्या ढेकणाच्या नियंत्रणासाठी कोणती जैविक कीड वापरली जाते? द्राक्ष आहे, इथं पिठ्या ढेकून आहे. या ठिकाणी तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहे, तुमच्या समोर दिलेले आहेत बघा. त्यापैकी काय करायचं आहे? योग्य उत्तराचं ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. बघा, जैविक कीड म्हटलं आहे. काय विचारलेलं आहे? जैविक कीड द्राक्षावरील पिठ्या ढेकणाच्या नियंत्रणासाठी. याचं उत्तर आहे पहा पर्याय नंबर 4. काय आहे 4 पर्याय नंबर? क्रिप्टोलिन्स मॉन्ट्रोजिअरी. मित्रांनो, हे लेक्चर जर तुम्हाला फायद्याचं ठरत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करत चला, शेअर करा आणि चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. IMP प्रश्न आहे, इसबगोल या औषधी वनस्पतीची लागवड कोणत्या हंगामात करतात? बघा, इसबगोल आहे, औषधी वनस्पती आहे, मग हिची लागवड कधी करावी? चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आहेत त्यांनी. काय काय आहे बघा, खरीप, रब्बी, उन्हाळी का वर्षभर? इसबगोल आहे वनस्पती कधी लागवड होते? प्रश्न भारी आहे. इसबगोल हे रब्बी हंगामातलं पीक आहे किंवा वनस्पती आहे. इसबगोल ही जी वनस्पती, हिची लागवड कधी केली जाते? तर रब्बी हंगामामध्ये. पर्याय नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
झेंडूच्या मुळातील रसायनामुळे नियंत्रण होते. कशाचं नियंत्रण होतं झेंडूच्या मुळातील रसायनामुळं? बघा, हुमणी आहे, बुरशी आहे, वाळवी आहे, सूत्रकृमी आहे. झेंडूच्या मुळातील रसायनामुळं कशाचं नियंत्रण होतं? बघा, जे सूत्रकृमी आहे ना, सूत्रकृमी जे आहे ते या ठिकाणी त्याचं नियंत्रण होतं सूत्रकृमीचं. पर्याय नंबर 4 हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पपई फळ पिकात नर व मादी झाडे स्वतंत्र असलेले किती टक्के नर झाडांची संख्या विखुरलेल्या स्वरूपात असावी? बघा, पपई फळ पिकामध्ये नर व मादी झाडे. पपई फळ पिकाबद्दल आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पपईवर हा प्रश्न आहे. नर आणि मादी झाडे हे स्वतंत्रपणे आहे. नरांची संख्या ही विखुरलेल्या स्वरूपात असावी, पण किती टक्के असावी? पहा, 10%, 15%, 20%, 25%. प्रश्न कसा येतो थोडं लक्षात घ्या. नर पपईचे झाडं जी आहेत ती विखुरलेल्या स्वरूपात असावीत आणि ते 10% असावीत. किती? 10%. आतापर्यंत जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. IMP प्रश्न आहे. काय प्रश्न आहे पहा. मेटाल्डिहाइड कीटकनाशकाच्या वापरण्यासाठीच्या तयार गोळ्या डॅडॅच्या नियंत्रणासाठी वापरतात. मेटाअल्डिहाइड कीटकनाशकाच्या वापरण्यासाठीच्या तयार गोळ्या कशाच्या नियंत्रणासाठी वापरतो आपण? बघा, 4 पर्याय आहे. उंदीर आहे, हुमणी आहे, साप आहे, गोगलगाय आहे. कशाचं नियंत्रण करावं की ह्या गोळ्या आपण वापरून त्याचं नियंत्रण करतोय? मेटाहाईड गोगलगाईच्या नियंत्रणासाठी वापरतो. कशासाठी? गोगलगाय. पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, BBF broad bed furrow म्हणतो त्याला आपण. काय? BBF broad bed furrow ह्या यंत्राच्या वापराचा मूळ उद्देश काय आहे? डॅश डॅश आहे म्हणजे मूळ उद्देश काय आहे असा प्रश्न तुमच्या पुढे केलेला आहे. मूळ उद्देश काय आहे BBFचा? BBFचा मूळ उद्देश आहे बघा, मूलस्थानी जलसंधारण. यासाठी काय पहिला पर्याय जो आहे ना, मूलस्थानी जलसंधारण, यासाठी आपण काय करतो? BBFचा वापर करतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. हुमणीच्या नियंत्रणासाठी डॅडॅश या परोपजीवी बुरशीचा वापर करावा.
हुमणी हा कशावरचा रोग आहे ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हुमणी हा जो रोग आहे तो कशावरचा आहे हे कमेंट करून सांगा. बघा पर्याय तुमच्या समोर आहेत. परोपजीवी बुरशीचा वापर आपण करतोय, कशासाठी करतो? हुमणीच्या नियंत्रणासाठी. उत्तर काय येईल? पर्याय नंबर 1 काय? मेटॅरायझियम ॲनिसोपल्ली हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. शेतीच्या कमी उत्पादकतेचे खालीलपैकी कोणते प्रमुख कारण आहे? कमी उत्पादकता शेतीची, त्याचं योग्य कारण काय आहे बघा. भारतामधला हा फार मोठा प्रश्न आहे. आमच्याकडे शेतीचे क्षेत्र फार मोठं आहे. काय आपल्या भारतामध्ये शेतीचं क्षेत्र फार मोठं आहे, परंतु त्या क्षेत्राच्या तुलनेमध्ये आमच्याकडे त्याचे उत्पादन म्हणावं तेवढं होत नाही. शेती भरपूर आहे, क्षेत्र मोठं आहे, परंतु उत्पादन जेवढं व्हायला पाहिजे तेवढं होत नाही. कारण काय आहे पहा, रासायनिक खताचा कमी वापर, मजुराची कमतरता, सुधारित तंत्रज्ञानाचा अभाव की मोठ्या प्रमाणावर कोरडवाहू शेती. प्रश्न कसा आहे पहा, प्रश्न फसवा आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय उत्तर असणार याचं? कोणाला वाटेल रासायनिक खतं कमी वापरतो? काय कोणाला वाटत असेल की आपण रासायनिक खतं कमी वापरत असू, पण रासायनिक खताचा तर आपण पुरेपूर वापर करतो. मग मजुराची कमतरता आहे का? मजुराची कमतरता हे कमी उत्पन्न होण्याचं कारण होऊ शकत नाही. मग सुधारित तंत्रज्ञान सुद्धा आमच्याकडं आलेलं आहे. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कोरडवाहू शेती हा आहे. पर्याय नंबर 4. काय महत्त्वाचा मुद्दा आहे? कोरडवाहू शेती म्हणजे पाऊस जो आहे त्याच्यामध्ये अनियमितता आहे पावसामध्ये, त्यामुळे जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण जे असतं ना ते आपल्याकडे बऱ्यापैकी कमी असतं आणि त्यामुळे काय होतं, भूजल पातळी जमिनीमध्ये कमी असते आणि त्यामुळे उत्पादकता कमी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्नाचं उत्तर लक्षात आलंच असेल तुमच्या. एका पूर्ण वाढ झालेल्या शेळीस किती जागा लागते, म्हणजे किती फूट जागा लागते कोणत्या शेळीला? तिची पूर्ण वाढ झालेली आहे, पूर्ण वाढ झालेली शेळी आहे आणि तिला किती जागा लागते असा प्रश्न आलेला आहे. बघा पर्याय तुम्हाला दिलेले 15 चौरस फूट, 10 चौरस फूट, 20 चौरस फूट, 5 चौरस फूट एका शेळीसाठी विचारलेले बघा. मग किती जागा लागेल एका शेळीसाठी की जिची वाढ पूर्ण झालेली आहे? उत्तर आहे बघ त्याचं पर्याय नंबर 2, 10 चौरस फूट जागा लागते. एका पूर्ण वाढ झालेल्या शेळीसाठी किती जागा लागते? 10 चौरस फूट. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामधून मिथेन वायूची निर्मिती होते? कोणत्या क्षेत्रामधून? प्रश्न आहे कोणत्या क्षेत्रामधून मिथेन वायूची निर्मिती होते? मिथेन त्याला काय CHO म्हणतो आपण.
मिथेन कुठे कुठे आढळतो? इतर ठिकाणी तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे की मिथेन कुठे आढळतो. बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि त्यापैकी काय करायचं आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. कापसाची शेती, भुईमुगाची शेती, भाताची शेती, गव्हाची शेती असे चार पर्याय तुमच्या ठिकाणी तुम्हाला दिले. कुठून निर्मिती होते मिथेनची? जी भात शेती आहे या ठिकाणी किंवा दलदलीची जो दलदलीचा भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा काय होतं, मिथेनची निर्मिती होते. म्हणजे उत्तर काय येईल आपलं? पर्याय नंबर 3, भाताची शेती. पुढचा प्रश्न आपण बघूया. लसूण गवत या चाऱ्याची जात कोणती आहे? बघा, प्रत्येकावर पहिल्यांदा प्रश्न येऊन गेलेला आहे की कोणत्या जाती, कोणत्या पिकाची जात कोणती आहे. या ठिकाणी काय विचारलं तुम्हाला, लसूण गवत या चारा, जे लसूण घास म्हणतो ना आपण त्याला, तर हे चारा पीक आहे आणि त्याची जात कोणती? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे. काय काय आहे? श्वेत आहे, मांजरी 2 आहे, RL 88 आहे आणि JB 1 आहे. मग कोणती लसूण घास या चाऱ्याची जात? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3, RL 88 ही लसूण घात या चाऱ्याची जात आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. फळ लागवडीसाठी जमिनीचा योग्य सामू म्हणजे pH किती असावा? फळपीक लागवडीसाठी विचारलेलं आहे बघा, pH किती असावा? 6 ते 14, 6 ते 7, 9 ते 10, 6 ते 8 किती असेल? प्रश्न महत्त्वाचा आहे. फळ लागवड करायची आहे, जमिनीचा सामू किती असावा असं आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. तर फळ लागवडीसाठी जमीन आणि तिचा सामू हा किती असावा? 6 ते 8 असावा. पुढचा प्रश्न बघा, डायडॅशमध्ये प्रथिनाचे प्रमाण जास्त आहे, कशामध्ये प्रथिनाचं प्रमाण जास्त आहे असं त्यांनी विचारलेलं आहे आपल्याला. मग प्रथिन कशामध्ये आहे जास्त प्रमाणामध्ये? सोयाबीन, केळी, मेथी, चाकवत. सर्वाधिक प्रथिनाचं प्रमाण म्हणजे सर्वाधिक प्रथिनाचा स्रोत कशात असतो हे तुम्हाला माहीत आहे. सोयाबीन, काय आपण त्याच्या सोयाबीन वड्या म्हणतो किंवा सोयाबीनची भाजी म्हणतो. मग जास्त प्रथिनाचं प्रमाण कशामध्ये आहे? तर पर्याय नंबर 1 सोयाबीनमध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. आम्लधर्मी मृदा, ॲसिड सोईल म्हणतो आपण त्याला, सुधारण्यासाठी पुढीलपैकी कोणते द्रव्य वापरले जाते? बऱ्याच वेळेस प्रश्न रिपीट झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या चार ऑप्शनपैकी तुमचं उत्तर काय असू शकतं किंवा तुम्हाला या व्हिडिओमधून किती प्रश्नाचं उत्तर बरोबर देता येतं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच माझ्याकडून एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये मला कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. आणि जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा काय विचारलेलं आहे, आम्लधर्मी मृदा सुधारण्यासाठी पुढीलपैकी कोणतं द्रव्य वापरलं जातं? चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि चार पर्यायापैकी तुम्हाला त्याचं योग्य उत्तर द्यायचं आहे. ॲसिडिक मृदा काय म्हणतो आपण त्याला, ॲसिडिक मृदा सुधारायची आपल्याला. मग तुम्ही काय वापरणार आहे? ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. मित्रांनो, आम्लावर उपाय आहे कोणता? चुना. विसरू नका, हा जो प्रश्न आहे हा रिपीट आहे. आपण आपल्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न घेतो ते सर्व प्रश्न तुम्ही जर कव्हर केले तर तुम्हाला कुठलीही अडचण भासणार नाही. परीक्षेमध्ये एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही. परंतु आपली सिरीज काय करायचं आहे तुम्हाला रेग्युलर पाहत चालायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये डॅश डॅशचं प्रमाण जास्त असतं. मग काय, अंड्याच्या पांढरा जो भाग असतो ना अंड्यामध्ये, त्याच्यामध्ये कशाचं प्रमाण जास्त असतं हे आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. म्हणजे काय जास्त असतं? प्रथिने असतात का स्निग्ध असतं का जीवनसत्व असतं का खनिज असतं, काय जास्त असतं? महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. अंड्याचा जो पांढरा भाग आहे त्यामध्ये प्रथिनाचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. वाटाणा या पिकाचे प्राथमिक उगमस्थान कोठे आहे? वाटाणा सर्वांना माहिती आहे. वाळेल वाटाणा पाहिला असेल तुम्ही, वाटाण्याच्या शेंगा पाहिल्या असेल, तर वाटाणा या पिकाचं प्राथमिक उगमस्थान कुठं आहे? म्हणजे वाटाणा भारतात कुठून आला आहे हे आपल्याला त्यांनी विचारलेले. बघा, पर्याय तुम्हाला चार दिलेले. काय इथे इथिओपिया आहे, मेक्सिको आहे, पेरू आहे, चीन आहे. उगमस्थान तुम्हाला सतत प्रश्न आलेले. मग वाटाण्याचं उगमस्थान हे आहे इथिओपिया. कुठला आहे? पर्याय नंबर 1 इथिओपिया. पुढचा प्रश्न आपण बघूया. साठविलेल्या धान्यातील किडीचा प्रादुर्भावासाठी त्यात असलेला ओलावा डॅश डॅश टक्केपेक्षा जास्त नसावा. म्हणजे ओलावा जास्त असेल तर काय होईल? ते धान्य खराब होईल किंवा त्याला कीड लागेल. साठवलेलं धान्य आहे, किडीचा प्रादुर्भाव आहे, त्यात असलेला जो ओलावा तो किती टक्क्यापेक्षा जास्त नसावा. जर त्यापेक्षा जास्त ओलावा असेल तर त्याला काय होईल? कीड लागू शकते. मग चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहेत. मग काय होईल त्याचं उत्तर? तर त्याचं उत्तर असेल पर्याय नंबर 2, 10% तो जास्त ओलावा नसावा. पुढचा प्रश्न बघा. फुले तेजस ही जात कोणत्या फुल पिकाची सुधारित जात आहे? सुधारित जात विचारली बघा. आणि कोणत्या पिकाची? फुलं पिकाची. काय नाव विचारलेलं आहे? फुले तेजस. कोणत्या फुलपिकाची सुधारित जात आहे? फुलपीक आहे बघा, त्यांचे नाव आहे पर्यायामध्ये जरबेरा, कार्नेशन, निशिगन, त्यानंतर ग्लॅडिओलस. फुले तेजस बघा, फुल पिकाच्या जातीवरचा प्रश्न आहे.
मुलांनो, याचं उत्तर आहे बघा ग्लॅडिओलस या फुलपिकाची जात फुले तेजस ही सुधारित जात आहे. पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक अन्न दिन डॅश रोजी साजरा करतात. प्रश्न महत्त्वाचा आहे, IMP आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे कन्सेप्ट तुम्हाला येत नसेल किंवा ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत नसेल तर वही आणि पेन जवळ असू द्यायचा आणि ते नोट डाऊन करत चालायचं, म्हणजे नंतर तुम्हाला त्याचं वाचन करता येतं. बघा, जागतिक अन्न दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आम्ही कधी साजरा करतो जागतिक अन्न दिन? 16 ऑक्टोबर, 8 मार्च, 1 जून, 23 डिसेंबर. कधी साजरा करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1, 16 ऑक्टोबरला आम्ही जागतिक अन्न दिन साजरा करतो. कधी? 16 ऑक्टोबरला. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक नक्की करायची आहे. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून घ्या आणि इथून पाठीमागचे सर्व व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. बघा प्रश्न काय विचारलेला आहे. पुढचा प्रश्न काय आहे? रोहू माशाची वाढ एका वर्षाला डॅश डॅश होते. रोहू माशाची वाढ एका वर्षात किती वाढते? बघा, 1 ते 2 किलो, 500 ते 750 ग्रॅम, 2 ते 3 किलो, 700 ते 800 ग्रॅम. किती वाढ होते? रोहू माशावर सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये पडत असतात बरं. मग इथं आपल्याला रोहू मासा विचारलेला आहे. 1 ते 2 किलो, 500 ते 750 ग्रॅम, 2 ते 3 किलो, 700 ते 800 ग्रॅम. रोहू मासा एका वर्षाला वाढतो 700 ते 800 ग्रॅम. पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. अरे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचा एक कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.